अव अवकाळी पाऊस
अवकाळी पाऊस सुरू झाला आणि शेतकरी चिंताग्रस्त झाला. हातातोंडाशी आलेलं सगळा त्याचं पिकं ह्या पावसामुळं त्याचं भरपूर नुकसान होणार आहे. द्राक्ष बागायतदार शेतकरी तर प्रचंड, कारण आता पाच ते सहा दिवसात, पाच ते सहा किंवा पुढच्या आठवड्यात पंधरा दिवसात काही काही शेतकऱ्यांची द्राक्ष ही सुरू होणार आहेत आणि आत्ता हा अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे, त्यामुळं शेतकरी चिंताग्रस्त झालेला आहे. पाऊस ह्या अवकाळी हवामानामुळे शेतकऱ्याचं कंबरडं एकतर शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आणि त्यात असं हातातोंडाशी आलेल्या पिकावर पावसाने हे असं पा अवकाळी पावसामुळं अगदी शेतकरी त्रस्त झालेला आहे. काय सांगाल, या अवकाळी पाऊस शेतकऱ्यांना किती कशामुळे त्रास करतोय, काय सांगाल तुम्ही?
पाऊस भरपूर आहे इकडे. काय झालं माहिती का, कोणालाच वाटलं नव्हतं आता पाऊस येईल येईल अशी अपेक्षा नव्हती. पण आज सकाळपासून वातावरण ढगाळ होतं. ढगाळ वातावरणामुळे काय झालं, पाऊस आला गेला आला गेला, येईल जाईल येईल जाईल असं वाटायचं. पण आत्ता अवकाळी पाऊस चालू झाला चालू झाला असं मला वाटलं पण नव्हतं पाऊस येईल, पण आला. शेतकऱ्यांचं नुकसान भरपूरच आहे. शेतकऱ्यांनी काय करायचं हेच कळत नाही आता.
कुठल्या कुठल्या पिकावर याचा दुष्परिणाम होईल?
सगळ्याच पिकांवर, फार गहू, हरभरे, द्राक्ष, सगळे जी पिकं लोकांची आहेत आत्ता चालू प्रत्येक पिकावर, कांद्यावर तर सर्वात जास्त.
शेतकरी तर एकदम द्राक्ष बागायतदार तर एकदम अगदी पुढच्या पोरासारखा त्याला जपतात आणि आता
द्राक्ष बागायतदारांचं आहे नुकसान आहे, हाताशी आलेला माल एकदम परत. आणि हे कांदे पण, कांद्यांचं पण नुकसान होतं. ते काय कांद्यामध्ये पाणी जातं ना, कांद्यामध्ये पाणी गेल्यावर त्याचं पण नुकसान होतं. पिकं नाही, त्रास ह्या पावसाचा त्रासच आहे. अवकाळी मी अवकाळी त्रास भरपूर होणार त्याचा, कमी त्रास नाही हा. आत्ता आम्हाला असं वाटलं पण नव्हतं आज जोरात पा पाऊस येईल, पण आला.
शेतकऱ्यांनी काय सरकारकडे काय मागणी शेतकऱ्यांची,
मागून मागून दमले शेतकरी, काय मागणार आता, मागून दमले.
म्हणजे एकामागे एक शेतकऱ्यांनी आसमानी अगदी संकटच आहे.
अवकाळी संकट अव अवकाळी संकट भर भरपूर मोठं आहे, भरपूर मोठं संकट आहे, भरपूर मोठं आहे. कमी नाही संकट, कमी नाही, अजिबात कमी नाही. संकट संकटामागून संकटच चालले लोकांना, अजिबात कमी नाही. भरपूर पाऊस, म्हणजे असा पाऊस कधी यायला नाही पाहिजे, पण आला आता. यायला नाही पाहिजे.
त्यामुळे सगळ्या पिकांचं नुकसान आहे.
या हा सगळ्या पिकांचं नुकसान आहे.
नाव काय तुमचं?
जयवंत जाधव.